नमस्कार, गावाकडच्या बातम्या घेऊन मी संकेत कदम. खरं म्हणजे आज आपण yavatmal जिल्ह्यातील darwha इथं आलो आहे आणि आता आपण उभा आहोत गोळीबार चौकामध्ये. मला इथल्या एका स्थानिक महिलेनी मेसेज टाकला होता की इथे काही समस्या आहे. तर आपण बघत आहे की चौकामध्ये ट्रॅफिकचे आडव्या तिडव्या गाड्या चालू आहे. त्याच्यानंतर जर पाहतो म्हटलं तर पावसाळ्यात दिवस सुरू झाले आणि इथं आठवडी बाजारकडे जाणाऱ्या रोडला खड्डेच खड्डे आहे, म्हणजे लोकांची किती गैरसोय होत आहे. त्याच्यानंतर कॉरिडॉरमध्ये कचरा पडलेला आहे. म्हणजे जिथं दारव्याचा बाजार भरते तिथं ऐन रोडवर कचराच कचरा. तर मला एवढंच सांगायचं आहे की स्थानिक प्रशासनचं लक्ष कुठं आहे की पावसाळ्यात दिवसामध्ये लोक जर खड्ड्यामध्ये पडले किंवा मग कोणाला जर आजार उद्भवत असेल त्याला जबाबदार कोण? आता पहा ना, एक साईडचा रोड चांगला केला आणि दुसरी बाजू अशीच ठेवली, हे असं का बरं? म्हणजे अर्धवट काम. म्हणजे याचा अर्थ स्थानिक प्रशासन आणि नगर प्रशासनाचं लक्ष नाही आहे. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि नगर प्रशासनाला जागं करा.